श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील जया एकादशी ही एकोणतीस जानेवारी वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आणि दुपारी दोन वाजून एक मिनिटांनी एकादशी तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि एकोणतीस जानेवारीला सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारीला जया एकादशी जी आहे तर ती असणार आहे. आपण ज्यावेळी पारणं वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ ही तीस जानेवारीला सकाळी सात वाजून दहा मिनिटांपासून ते नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. एकादशीच्या दिवशी आपण काही झाडांना जर काही वस्तू अर्पण केल्या, खास करून त्या झाडांचं पूजन केलं तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. त्याचबरोबर त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. तर आता आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती जास्तीत जास्त उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आपण जे पाणी घेणार आहोत, कोमट पाणी असेल, थंड पाणी असेल, गरम पाणी असेल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीमुळे काय होतं तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो बलवान होत असतो, म्हणून आपल्याला आवर्जून चिमूटभर हळद टाकायची आहे. त्या अशा पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र शक्य असेल तर आवर्जून परिधान करा आणि यानंतर आपल्याला आपलं घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या आपल्या देवघरातील देवांची नित्य पूजा सेवा जी आहे तर ती करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये तेलाचा दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते मंगलमय वातावरण जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल, तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो असेल तर थोडासा पाण्याचा शिलकावा देऊन तुम्हाला पुसून घ्यायचा आहे आणि भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती प्रथम तुम्हाला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. आता तुमच्याकडे भगवान विष्णुदेवांची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर मग तुम्ही भगवान बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर मूर्तीवरती अभिषेक पूजा करू शकता. अशी विधिवत पूजा करावी आणि भगवान प्रभू श्रीरामांची किंवा पांडुरंगाची मूर्ती तुमच्याकडे असेल तर पांडुरंगाच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, कारण हे सर्व देव जे आहेत तर ते भगवान विष्णू देवांचेच अवतार मानले जातात. भगवान विष्णूंच्या कोणत्याही अवताराची आपण एकादशीला पूजा करू शकता. ही जी मूर्ती आहे तर ती एका तामणामध्ये ठेवायची. त्या मूर्तीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची. मंत्र तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंत्र जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर मूर्ती असेल, फोटो असेल तर सुगंधी अत्तर तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णू देवांच्या मूर्तींना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंध, पिवळं चंदन जे आहे तर ते लावायचं आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून तुम्हाला ओवाळून घ्यायचं. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा किंवा मग दूध साखर किंवा खडी साखर, साधी साखर तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला पूजा करून झाल्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी अगोदर सर्वात प्रथम भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. कारण आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ते तीन झाडं सांगणार आहे. तर आता कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रमैत्रिणींनो, केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम पहिलं झाड जे असणार आहे ते म्हणजे केळीचं झाड. आता केळीच्या झाडाची पूजा करता करायला जाताना तुम्हाला एक पूजेचं ताट जे आहे तर ते तयार करून घ्यायचं आहे. एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आणि या दिव्यामध्ये आपल्याला तूपच घालायचं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर मग तुम्ही तिळ तिळाचं तेल जे आहे तर ते त्या दिव्यामध्ये घालू शकता. हा दिवा सर्वप्रथम तुम्हाला केळीच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लोटा भरून पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता या लोटा भरून पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद जी आहे ती टाकायची आहे, थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे किंवा मग तुमच्याकडे जर पिवळं चंदन असेल तर थोडंसं पिवळं चंदन टाकायचं आहे. आणि असं हे पाणी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करत करत हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला हळदी कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे नैवेद्य म्हणून, किंवा मग तुम्ही गूळ साखर खडी साखर ठेवू शकता, केळी ठेवू शकता, केळ केळी ठेवू शकता आणि किंवा मग इतर कुठलं फळ असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. यानंतर आपल्याला भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला मनामध्ये पठन करायचा आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करून झाल्यावरती आपल्याला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, भगवान विष्णू देवांचं स्मरण करायचं. आपली जी काय समस्या आहे, आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे आणि ती समस्या किंवा ती अडचण माझ्या जीवनातून नष्ट व्हावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्याला या झाडाला नमस्कार करायचा आणि परत घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि केळीच्या झाडाला मनोमन नमस्कार करून आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती सांगून तुम्हाला व्यक्त करायची आहे. आपल्याला घरी यायचं आहे. आपल्याला जर हे शक्य नसेल, आता केळीच्या झाडाची पूजा आपल्याला सकाळी करायची आहे आणि जर केळीच्या झाडाची पूजा करणं शक्य नसेल किंवा मग जवळपास केळीचं झाड नसेल तर मग संध्याकाळच्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळ वृक्षाला आपल्याला पूजन करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला झाडाला एका भागाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाचं झाड ज्या ठिकाणी आहे तिथे जायचं आहे. जाताना आपल्याला सोबत एक लोटा भरून पाणी न्यायचं आहे, चिमूटभर तीळ न्यायचे आहे, त्यानंतर दूध साखर घातलेलं पाणी घेऊन जायचं आहे, त्यानंतर एक कणकेचा दिवा सुद्धा घेऊन जायचा आहे. आता तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा मग इतर कुठल्या धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर तुम्हाला असं पूजेचं सर्व साहित्य घेऊन जायचं. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. दिव्याला थोडंसं तुम्हाला अक्षदा देऊन आसन द्यायचं आहे किंवा फुलांच्या पाकळ्यावरती तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला हे दूध साखर मिश्रित पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मनोभावे पिंपळ वृक्षाची हळदी कुंकू अक्षदा पिवळ्या रंगाचं फूल वाहून तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून मनोमन नमस्कार करायचा आहे. त्यानंतर काळे तीळ जे आहेत ना तर ते देखील तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. काळे उडीद सुद्धा अर्पण करू शकता. काळे तीळ किंवा उडीद दोन्हीपैकी जे तुम्हाला शक्य असेल त्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता.
यानंतर दिवा धूप ओवाळून घ्यायचा आणि यानंतर आपल्याला या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला खोडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आपले दोन्ही हात लावायचे आहे आणि स्पर्श करायचा आहे. आपला पितृदोष जो आहे तर तो दूर व्हावा म्हणून आपल्याला मनोमन आपल्या पूर्वजांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यातून आपल्याला मार्ग मिळावा म्हणून आपण माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णू देवांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि पिंपळ वृक्षामध्ये पितरांचं वास्तव्य असतं, त्यामुळे आपल्या पूर्वजांचं देखील ध्यान करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं निवासस्थान सुद्धा या पिंपळ वृक्षामध्ये आहे. सोबतच शनी महाराजांचं वास्तव्य आहे. पिंप पितृदोष नष्ट व्हावा, शनिदोष नष्ट व्हावा, भगवान विष्णुदेवांसह माता लक्ष्मीची आपल्याला कृपा प्राप्त व्हावी यासाठी आपण एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर आपल्याला इच्छित असे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. अशा पद्धतीने आपल्याला पिंपळ वृक्षाची देखील पूजा करायची आहे. आता ज्यांना शक्य नसेल, पिंपळ वृक्ष जवळ नसेल, त्यांनी शमीच्या झाडाची सांगितल्याप्रमाणे पूजा जी आहे तर ती करू शकता. सेम याच पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. शक्य असेल तर तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं एक वेळा पठण करायचं आहे आपले, किंवा मग आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरी पठण केलं देवघरासमोर बसून तरी देखील चालणार आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची, घरी परत यायचं आहे. घरी परत येत असताना मागे वळून बघायचं नाही, इथे तिथे कुठे आपल्याला थांबत बसायचं नाहीये किंवा रस्त्यामध्ये मध्येच कुणाशी गप्पा मारत देखील थांबायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला पट पूजा सेवा जी आहे पिंपळ वृक्षाची तर ती करायची आणि घरी परत यायचं. आणि पिंपळाच्या झाडाला काळे उडीद, काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून अर्पण करायचे. मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा. स्वतः शनी महाराजांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळ वृक्षाची पूजा करेल त्याला शनी साडेसातीचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. त्यामुळे ज्यांना शनी दोष आहे, साडेसातीचा त्रास आहे तर त्यांनी आवर्जून या दिवशी पिंपळ वृक्षाच्या झाडाची पूजा करून स्पर्श करायचा आहे. पिंपळाची पिंपळ वृक्षाला नमस्कार करायचा आहे. धार्मिक दृष्ट्या पिंपळ वृक्ष जो आहे तर तो अतिशय अत्यंत शुभ आणि तितकाच फलदायी महत्वाचा मानला जातो. पिंपळाची पूजा केल्यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो दूर होत असतो. पिंपळाचं जे झाड आहे तर यामध्ये अनेक देवी देवतांचं सुद्धा वास्तव्य आहे. पिंपळाच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक फायदे आहेत. त्यामुळे आपल्याला या झाडाची पूजा केल्यामुळे अनेक गोष्टींचा लाभ जो आहे ना तर तो होत असतो. म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. सोबतच केळीच्या झाडाचं देखील पूजन करायचं आहे. ज्यांना केळीचं झाड शक्य नसेल, पिंपळ वृक्ष नसेल, आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडाची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीने पूजा जी आहे तर ती करायची आहे. फक्त एक लक्षात ठेवा, ह्या बाकीच्या झाडांचं पूजन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, दिवसभरामध्ये करू शकता. फक्त तुम्हाला पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती प्रदोष काळामध्ये करायची आहे. प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर साडेपाच किंवा साडेपाचच्या नंतर प्रदोष काळ सुरू होत असतो. साडेपाचच्या नंतर तुम्ही साडेसात आठ नऊ वाजेपर्यंत हा उपाय सेवा करू शकता. कारण की सकाळच्या वेळेमध्ये पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती केली जात नाही किंवा पिंपळ वृक्षाखाली जा जात नाहीत, कारण की सकाळी सकाळच्या पहाट पहारी म्हणजे माता अलक्ष्मीचा वास जो आहे तर तो असतो, म्हणून शक्यतो सकाळच्या वेळेमध्ये पिंपळ वृक्षाखाली जाऊ नये असं आपलं शास्त्र सांगतं. म्हणून आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये चुकूनही पिंपळ वृक्षाची पूजा करायची नाही, प्रदोष काळामध्ये पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय सेवा करून बघा. तर चला, आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजलीच असेल. तर ज्यांना काही अडचण असेल, ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.